हलका दिसणार नाही तुमचा लुक, वटसावित्रीला घाला या सुंदर सहा बुट्टी साडी. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. रुंद बॉर्डरची बुट्टी साडी. वटसावित्री पूजेदरम्यान रुंद बॉर्डरची साडी नेसून सजवा. तुम्हाला Silk मध्ये अशा साड्या उपलब्ध होतील. तुम्हाला Silk मध्ये अशा साड्या सहज मिळतील. जांभळी बुट्टी साडी. जांभळ्या साडीमध्ये पांढऱ्या बुट्टीचा वापर केला आहे. साडीच्या बॉर्डरमधील घनवर्क तिला भव्य लुक देत आहे. पैठणी हिरवी साडी. पैठणी हिरव्या साडीच्या बॉर्डरमधील भरगच्च भरतकाम आणि संपूर्ण साडीतील बुट्टीचे डिझाईन तिला खास बनवत आहे. बुट्टी प्रिंटची टसल साडी. साडीच्या बॉर्डरमधील टसलची लटकन साडीला खूपच भव्य आणि शाही लुक देत आहे. सोबत कमरपट्टाही खूपच फॅन्सी दिसत आहे. सोन्याच्या जरी वर्कची साडी. सोन्याच्या जरीच्या भरगच्च वर्क असलेल्या साडीतील गुलाबी रंग तिला शाही बनवत आहे. तुम्हीही वटसावित्रीत खास साडी निवडा. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या वटसावित्री स्पेशल अशा पैठणी साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.